गुरुदत्ता तू माय मी लेकरू, कस तुला विसरू. दिगंबरा तू माय मी ले.
मला तुमच्या जीवनातली फक्त तीन ते चार मिनिटं पाहिजेत. बघा, अख्खं आयुष्य तुमचं बदलून नाही ठेवलं तर बोला. दत्तवाणी सत्यवाणी सांगतोय. तुम्ही म्हणचाल की दादा काय उपाय सांगितला, या उपायाने अख्खं जीवनच आमचं बदलून गेलेलं आहे. असा उपाय आम्ही कुठेही पाहिलेला नाहीये, अशी सेवा आम्ही कुठेही पाहिलेली नाहीये. एवढं इन्स्टंट आम्हाला रिझल्ट भेटलेला आहे. दादा, तुम्ही सांगितलेल्या ज्या सेवेतनं आम्हाला आमच्या जीवनामध्ये लाभ झालेला आहे, आम्हाला जो अनुभव आलेला आहे तो अनुभव नक्कीच आम्ही अनेक लोकांना शेअर करणार आहे. तुम्हाला दत्त जयंतीचा खूप असा एक सुंदर अकरा नारळाचा एक उपाय सांगणार आहे. मी तुम्हाला सांगेन, जर प्रत्येक मनुष्याने विश्वास ठेवून दत्त आईला शरण जाऊन हा जर उपाय केला तर त्याचं काम झालं म्हणून समजा, त्याचा बेडा पार झाला म्हणून समजा, दत्तकृपा त्याच्यावर झाली म्हणून समजा. एवढं डेफिनेटली, एवढं शुअरली दादा का सांगतोय, कारण दादाने गेल्या साडेतीन वर्षामध्ये अनेक लोकांना सेवेच्या मार्फत अनेक संकटातून बाहेर काढलेला आहे. म्हणजे मी नाही बाहेर काढलं बरं का, मी फक्त मार्ग दाखवलेला आहे आणि काढलं म्हणजे दत्त आईनं काढलेलं आहे. मी इथं कोणताही दावा करत नाहीये किंवा मोठेपणा सांगत नाहीये, चढवून तुम्हाला सांगत नाहीये कोणत्याही गोष्टी, पण ज्या अनुभवातून आहे, जे मी भोगलेलं आहे किंवा मी जे माझ्या वाट्याला आलं होतं त्यातून मी जे शिकत गेलो किंवा दत्त आईचे जे मला आलेले अनुभव आहेत, दत्त आईने मला वेळोवेळी कसं सावरलेलं आहे, मी काय केलं माझ्या जीवनामध्ये दुःखातून बाहेर पडण्यासाठी, संकटातून बाहेर पडण्यासाठी, तो सर्व अनुभवांचा साठा मी तुमच्याशी शेअर करत असतो आणि तोच तुम्हाला नक्कीच आवडत असतो. तुम्ही पाहिलं असेल गेल्या साडेतीन वर्षामध्ये माझ्या व्हिडिओंच्या खाली अनेक लोक मला नंबर मागत असतात. का नंबर मागतात तुम्ही याचा विचार करा आणि मला त्याचं उत्तर सांगा. अनेक चॅनल आहेत युट्यूबला, अनेक चॅनलच्या खाली कमेंटमध्ये कधीही कुणाला नंबर मागितला जात नाहीये, पण माझ्या चॅनलला अनेक लोक का नंबर मागतात? काहीतरी तथ्य असेल, कारण खूप लोकांना असे अनुभव आलेले आहेत, खूप लोकांचे अनुभव मी शेअरही केलेले आहेत, जे रिअल फॅक्ट मधले आहेत, जे नावासहित, गावासहित, जिल्ह्यासहित आहेत. म्हणून तुम्हाला सांगतो, जे सत्य आहे त्याच्या मागे लागा. तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये जर नक्की चौऱ्याऐंशी लक्षाच्या फेऱ्यातून मुक्ती पाहिजे तर तुम्ही दत्त सेवा कशी करावी हा दादाचा व्हिडिओ पाहून घरामध्ये सेवा करा, कशाचीही कमी पडणार नाहीये. आता दत्त जयंती आहे, या दत्त जयंतीच्या दिवशी सकाळी लवकर उठून आंघोळ करायची आणि दिवसभरामध्ये तुम्हाला हा कधीही उपाय करायचा आहे तर तुम्हाला अकरा अखंड असे नारळ घ्यायचे. नारळ घेतल्यानंतर ते नारळ घेऊन तुम्हाला दत्त मंदिर गाठायचं. दत्त मंदिरात गेल्यानंतर दत्त आईच्या चरणापाशी ते नारळ तुम्हाला ठेवायचे. नारळ ठेवल्यानंतर आता तिथं खूप गर्दी असेल, तुम्हाला थांबून देतील नाही देतील, तुम्ही बाजूला या सभा मंडपामध्ये, तिथंही गर्दी असली बाहेर या. बाहेर आल्यानंतर एखादं झाड बघा, एखादा कट्टा बघा, एखादं घर वगैरे कुठेही बसा. तिथं बसल्यानंतर मंदिरात जे दत्ताईचे स्वरूप आहे ते स्वरूप डोळे बंद करून आठवा. आठवल्यानंतर दत्ताईला बोला की हे दत्ताई, माझ्या जीवनामध्ये खूप साऱ्या अशा बाधा आहेत. हे दत्ताई, माझ्या जीवनामध्ये माझी कोणतीच इच्छा पूर्ण होत नाहीये. दत्ताई, माझ्या घरामध्ये खूप प्रकारे आजारपण आहे. हे दत्ताई, माझ्या घरामध्ये अलक्ष्मी आलेली आहे, दारिद्र्य माझ्या घरामध्ये आहे. हे दत्ताई, माझ्या जीवनामध्ये कोणतंच मंगल कार्य होत नाहीये. हे दत्ताई, माझ्यापासून खूप लोक लांब झालेले आहे, माझ्या मनासारखं काहीच घडत नाहीये. दत्ताई माझ्यावर कृपा कर, दत्ताई माझ्यावर कृपा कर, दत्ताई माझ्यावर कृपा कर, एवढं तीन वेळेस बोला आणि एकदा विनंती करा. बघा तुमच्यावर महाराजांनी नाही कृपा केली तर बोला. फक्त जी सेवा सांगितली ती अंतकरणातून करा. अंतकरणामध्ये तुमच्या असा जाळ पेटला पाहिजे, अग्नी असा प्रज्वलित झाला पाहिजे. एवढ्या कळकळीनं महाराजांना तुम्ही हाक मारा ना की महाराजांना मजबूर झालं पाहिजे तुमच्यापर्यंत येण्यासाठी. हक्काने महाराजांशी भांडा. तुम्ही तुमच्या नवऱ्याशी असेल, तुम्ही तुमच्या आई वडिलांशी असेल, जसं हक्काने भांडता की बाबा मला हे दिलं नाहीये, आई तू मला हे दिलं नाहीये, मी तुझ्याशी बोलणार नाहीये, तू माझ्याशी बोलू नको, असं महाराजांना बोला. कारण तुम्ही महाराजांचे लेक आहात ना, महाराजांचे तुम्ही पुत्र आहात ना, मुलगा आहात, मुलगी आहात, तुमचा हक्क आहे. पण तुम्हाला या गोष्टी कुणी शिकवतच नाही युट्यूब मध्ये. तुम्हाला फक्त सांगतात हे पुस्तक वाचा, हे स्तोत्र वाचा, हे पारायण करा, ते पारायण करा. तुम्ही फक्त वाचताय, त्यातून तुम्हाला काय होतंय, फक्त ज्ञान प्राप्ती होते, पण मोक्ष किंवा भगवंत तुम्हाला प्राप्त होत नाहीये. मोक्ष प्राप्तीसाठी सगळ्यात मोठं साधन म्हणजे नाम साधना आहे. हे वारंवार दादा पटवून देत असतो. का तर नामामुळे आपल्याला ईश्वरापर्यंत जाण्याचा रस्ता सापडत असतो किंवा ईश्वर आपल्या जवळ येत असतो. नामामुळे आपले गुरु या जगामध्ये कुठेही असतील ते गुरु आपल्यापर्यंत पोहोचत असतात आणि गुरुची कृपा आपल्यावर होते. आणि ज्यावेळेस आपल्यावर गुरुची कृपा होते त्यावेळेस आपोआपच भगवंताची आपल्यावर कृपा होत असते.
जर या मार्गातून आपल्याला जर आपल्या जीवनामध्ये लाभ होणार असला तर निश्चितच दादाने जो सांगितलेला आजचा जो उपाय आहे तो प्रत्येकाने करून पाहिला पाहिजे.